नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोप्रायटर, शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्र. जर तुमच्या ओळखीचं कोण घटस्फोटित असेल, विधुर असेल किंवा प्रथम मुलगा असेल आणि त्यांना पुनर्विवाह करायची इच्छा असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. त्यामुळे तुमच्या ओळखीचं कोण असेल तर त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. तर मुलीची माहिती पाहूयात. सदर मुलीचे आडनाव आहे पाटील, जन्म वर्ष आहे 1985, उंची मुलीची 5 फूट 3 इंच आहे, रंग गोरा आहे, शिक्षण त्यांचं 12वी झालेलं आहे आणि मूळ ह्या सांगली जिल्ह्यातील रहिवासी आहेत. पहिला त्यांचा कायदेशीर घटस्फोट झालेला आहे. पहिल्या लग्नापासून त्यांना दोन मुले आहेत आणि त्या दोन्ही मुलांचा ताबा हा त्यांच्या पहिले जे मिस्टर होते त्यांच्याकडे आहे. तर सध्या आता यांच्या भावासोबत राहत आहेत सांगली जिल्ह्यामध्ये. त्यांचे आई आणि वडील दोन्ही सुद्धा वारलेले आहेत. तर सध्या नोकरी वगैरे करत नाहीत, गृहिणीच आहेत. तर त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला नवीन असेल तर फॉलो करा. तर त्यांच्या अपेक्षा अशा आहे की जो कोण मुलगा असेल तो नोकरी किंवा व्यवसाय करणारा असावा. मूळ त्याचा जिल्हा तो सांगली, मूळ त्यांचा जिल्हा सांगली, कोल्हापूर किंवा सातारा या जिल्ह्यामधील असावे. आर्थिक स्थिरस्थावर त्यांची चांगली असावी, थोडक्यात वेल सेटल मुलगा असावा. तर मुलगा हा घटस्फोटित किंवा विधुर असेल तरी चालेल, किंवा कोणता मुलगा प्रथम आहे आणि त्याची यांना स्वीकारायची तयारी असेल असेही स्थळ चालेल. घटस्फोटित किंवा विधुर मुलगा असल्यास त्यांना कोणतंही अपत्य नसावं अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे या अपेक्षा जर का तुम्ही बसत असाल किंवा तुमच्या ओळखीचं कोणीही बसत असेल, निश्चितपणे आपला हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा, कारण तुमच्या एका प्रयत्नांमुळे त्यांचं लग्न जमण्यास मदत. धन्यवाद. जय शिवराय.